राज्य युतीच्या राज्य सरकारने मागील काळात महसूल मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब असताना या संपूर्ण राज्यामध्ये एक सलोखा योजना चालू झालेली होती ती सलोखा योजना म्हणजे अशी आहे की मग ते शेतरस्ते असतील किंवा आपसातल्या काही शेत जमिनी असतील ह्या शेत जमिनी जर का आपसात वाटायच्या असतील तर त्याच्यामध्ये नाममात्र जी महसुलीची फी आहे ती फक्त एक हजार रुपये होती म्हणजे मुद्रांक शुल्क एक हजार रुपये आणि नोंदणी फी एक हजार रुपये एवढे जर का आपण भरले तर त्या एका हजारामध्ये आपली असेल ती प्र संपत्तीचा वाटणी आपण सलोख्याने करू शकत होतो याच्यामध्ये एकच उद्देश राज्य सरकारचा होता की याच्यामध्ये आपल्या कुठेही वाद विकोपाला जाऊ नये टोकाला जाऊ नये लोकांचा सलोखा टिकून राहावा जनतेचं एकमेकांमध्ये हितबूत असावं हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून युतीच्या सरकारने हा निर्णय घेतला होता परंतु त्याची मुदत संपल्यामुळे माझ्याकडे दोन पाच शेतकरी बांधव आले आणि त्यांनी ही समस्या माझ्याकडे मांडल्याच्या नंतर मी आत्ताचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना हे पत्र आपण दिलं त्यांनी आपल्या ह्या पत्राची तात्काळ दखल घेत आपल्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून आत्ताच म्हणजे हा जी आर तीन एक दोन हजार तेवीसला पूर्वीचा होता आणि आत्ता हा जी आर राज्य सरकारने काढलेला आहे हा जी आर सात एप्रिल दोन हजार पंचवीसला म्हणजे परवाच हा जी आर निघाला मी पाचोरा भडगाव तालुक्याच्या वतीने खास करून हा निर्णय काही फक्त पाचोरा भडगाव तालुक्यासाठी नाही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे मी राज्याचे महसूल मंत्री आदरणीय साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो की जी मुदत हजार ला संपलेली होती ती त्यांनी वर्षाकरता मुदत वाढवून ती दोन हजार पंचवीस ते दोन एक एक दोन हजार सत्तावीसपर्यंत पर्यंत ही मुदत वाढवून दिली त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आता जे जे कोणी असे शेतकरी बांधव असतील की ज्यांची सलोखा योजनेमध्ये काही जमिनींचे किंवा शेतरस्त्यांचे किंवा आपसातले जे काही वाद असतील ते जर तात्काळ मिटवायचे राहिले असतील तर आपण तात्काळ या विषयामध्ये सहभाग नोंदवावा अशी आग्रहाची विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराज